नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. सध्या अकल्पित आणि अनपेक्षित गोष्टी घडण्याचे दिवस आहेत. भाजपच्या पदाधिकारी श्वेता शालिनी यांनी ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर यांना कायदेशीर नोटीस पाठवलेली आहे. असं म्हणतात, जब नाश मनुज पर छाता है, पहिले विवेक मर जाता है. भाऊ गेली अनेक वर्ष राजकीय बारकावे अत्यंत प्रभावीपणे आणि परखडपणे मांडून लिब्रांडू गँगला ठोकण्याचं काम करतायत. ही ती कामगिरी आहे जी भाजपच्या नटमोगऱ्यांना कधी झेपली नाही, भाजपच्या IT सेलला पेलवली नाही. ज्यांना विरोधकांना ठोकणं जमलं नाही, ज्यांना विरोधकांचे नेरेटिव्ह रोखणं जमलं नाही, ते भाऊंचं नाद कुठे करतायत? भाऊ दुकान थोडीच उघडून बसले आहेत. गेले दशकभरापेक्षा जास्त काळ भाऊ नरेंद्र मोदी नावाच्या एका माणसासाठी किल्ला लढवत आहेत आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे देशातल्या कोट्यवधी लोकांप्रमाणे त्यांनाही असं वाटतं की मोदींची देशाला गरज आहे. परंतु भाऊ ना भाजपचे पदाधिकारी आहेत ना प्रवक्ते आहेत, त्यामुळे एखाद्याचं जर चुकलं आणि जिथे चुकलं तिथे त्याला बोलण्याचा आणि तुडवण्याचा पूर्णपणे अधिकार भाऊ तोरसेकरांना आहे. भाऊंनी आपला अधिकार वापरला, अत्यंत सडेतोडपणे आपली मतं मांडली, म्हणून श्वेता शालिनी यांनी त्यांना कायदेशीर नोटीस पाठवलेली आहे. ही भाजपची वैचारिक दिवाळखोरी आहे, पायावर कुऱ्हाड मारून घेण्याचा प्रकार आहे. गेली काही वर्ष भाजपमध्ये IT आणि सोशल मीडिया हे परवलीचे शब्द बनलेले आहेत, त्यामुळे या क्षेत्रामध्ये दुकानदारी करणाऱ्यांची पक्षामध्ये प्रचंड मोठी गर्दी झालेली आहे. जे कार्यकर्ते पक्षासाठी वर्षानुवर्ष काम करतायत, आपल्या चपला घासतायत, असे बरेच कार्यकर्ते सध्या अडगळीत पडलेले आहेत, परंतु या लोकांची दुकानदारी मात्र जोरात आहे. गेली काही वर्ष भाजपमध्ये ही गँग प्रचंड तेजीत आहे. यातल्या काहींनी दिल्ली गुडगावच्या कंपन्यांची हातमिळवणी केलेली आहे. त्यांच्यासाठी ही मंडळी कामं मिळवून देतात आणि स्वतःचे खाचे मारतात. काही लोकांनी स्वतःच्या कंपन्या स्थापन केलेल्या आहेत. कोणतीही यंत्रणा नसताना, कोणतीही क्षमता नसताना ही मंडळी नेत्यांचे कनेक्शन वापरून कामं मिळवतात आणि दुसऱ्या कंपन्यांना सबकॉन्ट्रॅक्ट देतात, स्वतः प्रचंड कमाई करतात. भाजपकडे सध्या पैशाची अजिबातच कमी नाही आहे, परंतु हा पैसा पक्षाच्या भल्यासाठी आणि विस्तारासाठी वापरला न जाता काही लोकांची दुकानदारी चालवण्यासाठी वापरला जातोय. केंद्र सरकार ज्याप्रमाणे रोजगार हमी योजना राबवते, तशीच प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी महाराष्ट्र भाजपमध्ये पद हमी योजना राबवलेली आहे. पक्षामध्ये 4 डझनपेक्षा जास्त प्रवक्त्यांची नियुक्ती केलेली आहे. प्रवक्त्यांची नियुक्ती केल्यानंतर सुद्धा भाजपचे नेते बोंबा ठोकतायत की विरोधक नरेटिव्ह सेट करतायत, विरोधक अफवा पसरवतायत, लोकांना भडकवण्याचं काम करतायत. याचा अर्थ स्पष्ट आहे की बावनकुळे यांनी प्रवक्त्यांची जी टीम निर्माण केलेली आहे, प्रवक्त्यांची जी भाऊगर्दी पक्षामध्ये निर्माण केलेली आहे, ते सगळे लोक सुमार दर्जाचे आहेत, त्यांची कोणतीही लायकी नाही आहे. त्याच्यामध्ये मुठभरच असे लोक आहेत जे विचारधारेसाठी काम करतायत, बाकीच्यांनी कार्ड छापलेली आहेत आणि ते त्यांची दुकानदारी करतायत. पक्ष खड्ड्यात गेला तरी चालेल, आपल्याला एखादं कंत्राट मिळेल का? पक्षामध्ये जो पैशाचा धबधबा वाहतोय, जो झरा वाहतोय, त्यातले थोडे तुषार आपल्या अंगावर उडतील का? या प्रतीक्षेत भाजपचे काही पदाधिकारी असताना विरोधकांच्या नरेटिव्हला उत्तर देण्याचं काम कोणी केलं?
भाऊ तोरसेकर यांच्यासारख्या पत्रकारांनी तुम्ही तुमची दुकानदारी चालवा, आम्हाला काही घेणं देणं नाही आहे, आम्ही विचारधारेशी बांधील आहोत या भावनेने सुशील कुलकर्णी, प्रभाकर सूर्यवंशी, अनय जोगळेकर, आबा माळकर यांच्यासारखे लोक काम करतायत, आमच्यासारखे लोक काम करतायत. परंतु त्याचीसुद्धा या लोकांना काडीची किंमत नाही आहे. मी ज्यांची नावं घेतली त्यातल्या सगळ्यांचा संबंध राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी आहे, एका विचारधारेशी आहे, एका विचारधारेसाठी लढण्याचं हे काम करतायत. असं म्हणतात ना, बिन पगारी फुल अधिकारी, त्या प्रकारचं हे काम आहे. म्हणजे ज्याला इंग्रजीमध्ये थँकलेस जॉब म्हणतात त्या प्रकारचं हे काम करतायत. आणि भाजपचे नेते काय करतायत, ज्यावेळी ही टीम नरेटिव्हशी लढण्याचं काम करते त्यावेळी भाजपचे नेते ते नरेटिव्ह सेट करणाऱ्या लोकांच्या, त्या मीडियाच्या कार्यक्रमामध्ये जाऊन मिरवण्याचं काम करत असतात. या सगळ्या लोकांवर भाऊंनी व्हिडिओमधून ताशेरे ओढले तर त्याच्यामध्ये चुकलं काय? भाऊंनी हळहळ व्यक्त केली, भाऊंनी चिंता व्यक्त केली, भाजपची जी वाताहत होते त्याची कारणं नेमकी काय आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केला. त्या भाऊ तोरसेकरांना नोटीस पाठवण्याचं यांनी काम केलं. वॉर रूम नावाचं एक नवं दुकान पक्षामध्ये गेली काही वर्ष सुरू आहे. या वॉर रूमवर कोट्यवधी रुपये खर्च केले जातात. या पैशांचा हिशोब कोण देणार? दुकानदारी चालवणाऱ्या या नेत्यांनी फक्त पैशाची उधळपट्टी केली अशातला भाग नाही आहे, यांनी पक्षाची दिशाभूल केलेली आहे. Survey नावाचं एक नाटक पक्षामध्ये सुरू झालेलं आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी 3-3 Survey करण्यात आले. या सगळ्या सर्वेचे अहवाल चुकीचे निघाले. हे Survey एक हत्यार बनलेलं आहे. एखाद्या निष्ठावंताला जर तुम्हाला डावलायचं असेल तर त्याला सांगण्यात येतं की 3-3 सर्वेमध्ये तुझं नाव नाही आहे, तुझं नाव तिसऱ्या क्रमांकावर आहे, तुझं नाव चौथ्या क्रमांकावर आहे. Survey हत्यार बनलेलं आहे निष्ठावंतांचा गळा कापण्याचं. त्यामुळे श्वेता शालिनी यांच्यासारख्या राजकारण्याची चूक खूप कमी आहे. ज्यांना महाराष्ट्र माहीत नाही, महाराष्ट्राचा इतिहास भूगोल माहीत नाही, महाराष्ट्राचं राजकारण माहीत नाही, Marathi माणसाची मानसिकता माहीत नाही, Marathi माणसाची वृत्ती कळत नाही, अशा लोकांना मोठी पदं देतं कोण, त्यांना मोठं करतं कोण? जे लोक मोठे करतात त्यांची चूक आहे, खापर त्यांच्या डोक्यावर फोडण्याची गरज आहे. लोकसभा निवडणुकीनंतर भाजप नेते Devendra Fadnavis यांनी उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देण्याची इच्छा व्यक्त केली, परंतु ज्यांच्यावर या कडेलोटाची खरी जबाबदारी आहे त्या प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी राजीनाम्यातला र काढला नाही. एखादा पक्ष जेव्हा वर्षानुवर्ष काम करतो तेव्हा हारजीत होत असते, कधी विजय होतो, कधी पराजय होतो, कधी एखादी लाट येते आणि त्या लाटेमध्ये संपूर्ण पक्ष वाहून जातो, पक्षाच्या दिग्गज उमेदवारांचा सुद्धा पराभव होतो. परंतु महाराष्ट्रामध्ये जो पराभव झाला तो पराभव त्या पठडीतला नाही आहे. महाराष्ट्रामध्ये नरेटिव्हने नुकसान केलं असं भाजप नेते वारंवार सांगतायत. हा नरेटिव्ह विरोधकांनी सेट केला होता ही बाब निश्चितपणे आहे, ते त्यांचं काम आहे. सरकारला बदनाम करणं, सरकारला सत्तेवरून खाली खेचणं हेच विरोधी पक्षाचं काम असतं. परंतु ज्यांना तुम्ही पदं दिलीत, ज्यांना तुम्ही या नरेटिव्हशी लढण्यासाठी उभं केलं होतं, त्यांच्या नाकर्तेपणाचं काय? त्या नाकर्त्या लोकांना पदं तुम्ही वाटलीत, त्याची जबाबदारी कोण घेणार? गेली 10 वर्ष देशामध्ये एक वेगळाच ट्रेंड निर्माण झालेला आहे. नरेंद्र मोदी यांच्या नावावर अनेक दगडधोंडे जिंकून आलेले आहेत. त्यामुळे काही केलं तरी पचून जातं, काही केलं तरी खपून जातं अशी अनेकांची मानसिकता आहे. आणि त्याच मानसिकतेतून पक्षामध्ये चाललेल्या या दुकानदारीकडे दुर्लक्ष करण्यात आलं. ज्यांनी दुर्लक्ष केलं त्यांची जबाबदारी मोठी आहे.
पक्षामध्ये चित्र असं आहे की पक्षावर होणारे वैचारिक आघात आणि वैचारिक टीका याला उत्तर देणं तर खूप दूरची गोष्ट. पक्षाच्या नेत्यांवर चिखलफेक होते आहे, त्यांची खिल्ली उडवली जाते आहे, तरीसुद्धा त्याला उत्तर दिलं जात नाही. सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी मंत्री चंद्रकांत पाटील यांचा उल्लेख चंपा असा केला आणि अशा प्रकारे खिल्ली उडवल्यानंतर सुद्धा चंद्रकांत पाटील यांचं समर्थन करायला, त्यांची बाजू लढवायला पक्षातून कोणच पुढे नाही आलं. म्हणजे पक्षाची परिस्थिती अशी आहे, आम्ही आमचं दुकान चालवतो, बाकी इतरांचं वाटेल ते हो, आम्ही पैसा कमवणार, आम्ही कंत्राट मिळवणार आणि आम्ही आमचे गल्ले भरणार. अलीकडेच अयोध्येमध्ये श्री रामलला प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला आणि या सोहळ्यासाठी देशभरातून अतिविशेष लोकांना निमंत्रण धाडण्यात आलं होतं. त्यातलं एक निमंत्रण ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर यांना सुद्धा होतं. भाऊ तोरसेकर अत्यंत अभिमानाने या सोहळ्याला उपस्थित झाले होते. याचा अर्थ स्पष्ट आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदींना भाऊ तोरसेकर या व्यक्तीची किंमत कळते, परंतु महाराष्ट्रामध्ये भाजपची पदाधिकारी असलेल्या महिलेला भाऊ तोरसेकर काय हे माहीत नाही, त्यांची किंमत किती आहे हे माहीत नाही आणि ही महिला भाऊ तोरसेकरांना कायदेशीर नोटीस पाठवते. याचा अर्थ स्पष्ट आहे की शालिनीबाईंना राजकारणातली ABCD सुद्धा कळत नाही. भाजपच्या पदाधिकाऱ्यांना या घटनेचं थोडं तरी गांभीर्य कळत असेल तर त्यांनी तात्काळ श्वेता शालिनीबाईंना नारळ द्यावा आणि त्यांना घरी पाठवण्याची व्यवस्था करावी. परंतु दुकानदारीच्या कैफात असलेले भाजप नेते हे करतील का याबाबत आम्ही साशंक आहोत. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचा हा चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.